हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि ते स्वलिखित आहे. त्या गीताचं नाव आहे माय बाप साधे. आता सांगायचं झालं तर आजची परिस्थिती अशी झालेली आहे की जमाना सुधारलेला आहे, खूप प्रगती झालेली आहे. पण माणसा माणसातलं जे प्रेम होतं, माया होती, त्याला मात्र माणसानं तिलांजली दिलेली आहे. मग ते दुसऱ्याविषयी असलेली माया ममता ती तर वेगळाच प्रश्न आहे, परंतु जन्म दिलेल्या माता पित्याची सुद्धा आजकालच्या तरुण पिढीला लाज वाटत आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. कारण जे काबाड कष्ट करून, रानामध्ये काम करून, घाम गाळून, आपल्या कळकट मळकट कपड्यामध्ये राहून जो पैसा एक एक पैसा गोळा करून जे आपल्या मुलांना शिकवलं, लहानाचं मोठं केलं, त्यांना नोकरी लागली आणि नोकरीच्या निमित्तानं ते बाहेरगावी गेले. परंतु ज्यावेळी त्या नोकरदार मुलाकडे ज्यावेळेस मायबाप भेटायला जातात तेव्हा त्यांच्या राहणीमानामध्ये काही तितकासा फरक पडलेला दिसत नाही, कारण त्यांची ती रेग्युलरच राहणीमान असते. आणि ह्या सुशिक्षित मुलाला, नोकरदाराला आपल्याकडं आलेल्या आईवडिलाची लाज वाटते. आपल्या या सुंदर घरामध्ये आपल्याला या ज्या पुढारलेल्या मित्रमैत्रिणी आहेत त्यांना दाखवण्यासाठी सुद्धा त्यांना हे माझे मायबाप आहेत हे असं म्हणायला सुद्धा लाज वाटते. कोणाला हे खोटं वाटत असेल, परंतु ही खरी कहाणी आहे आणि ती कोणीही ना म्हणजे डावालू शकत नाही. आणि याच धर्तीवर मी थोडंसं प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तेच गीत मी आपल्यापुढे सादर करत आहे. लाजू नको माजू नको माय बाप साधे, त्यांनी तुला घडवता खूप वाहिले रे ओझे. लाजू नको माजू नको माय बाप साधे, त्यांनी तुला घडविता खूप वाहिले रे ओझे. तुझ्या शिक्षणासाठी त्रास झाला फार, पैसा गोळा करण्यासाठी जशी आकाशी फिरे घार. त्यांच्या कष्टामुळे आता झाला तू साहेब, त्यांना तुझी साथ हवी ना व्हावे बेईमान.
त्यांना तुझी साथ हवी, ना व्हावे बेईमान. करणी तशी भरणी असते, आठवावे आज. लाजू नको माजू नको माय बाप साधे. लाजू नको माजू नको माय बाप साधे. त्यांनी तुला घडविता खूप वाहिले रे ओझे. म्हातारपणी त्यांच्याकडे करू नको काना डोळा, त्यांच्यामुळेच तुझा हिरवागार मळा. म्हातारपणी त्यांच्याकडे करू नको काना डोळा, त्यांच्यामुळेच तुझा हिरवागार मळा. दुखवू नको त्या माळ्याला, चार दिवसाचा साज. भूतकाळ आठवावा, मन होईल रे ताज. लाजू नको माजू नको माये बाप साधे. त्यांनी तुला घडविता खूप वाहिले रे ओ.
वाहिले रे ओझे. त्यांनी तुला घडविता खूप वाहिले रे ओझे, वाहिले रे ओझे. खरंच माझं स्वलिखित गीत आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.